नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपल्याला माझी वास्तुशांती नावाची कथा वाचून दाखवणार आहे. तर काय असतं की आपल्या घरामध्ये जर घराचं जर रिन्युएशन करायचं असेल तर काय अडचणी येतात हे ते बांधकाम करून घेणाऱ्यालाच माहिती असतं. कारण घराचं बांधकाम आणि बांधकामासाठी लागणारे जे साहित्य आहे त्या साहित्य काय आपल्याला असं कधी रोज आणावं लागत नाही. त्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये काय बाजारभाव आहेत याची आपल्याला कल्पना असत नाही. आणि एखादं बांधकाम करायचं म्हणजे काय त्रास होतो हे ते बांधकाम करणाऱ्या माणसालाच माहीत आहे. तर एक विनोदी कथा वास्तुशांती एका मध्यमवर्गीय कॉलनीमध्ये जी घडते फडके यांच्या आयुष्यामध्ये आणि यामध्ये त्यांचा मेहुणा त्यांना कसा ताप देतो हे आपण आता एकूण या कथेत पाहणार आहोत. ही माझीच विनोदी कथा आहे आणि या कथेचं नाव आहे वास्तुशांती. हे बघा Mr Phadke, अगोदर नीट ऐकून घ्या. कॉन्ट्रॅक्टर पिसाळे त्यांना समजावत म्हणाले, तुम्हाला हवं तसं बांधकाम, I mean तुमच्या घराचं रिन्युएशन मी करून देतो, पण स्वस्त माल वापरत असाल तर टिकाऊपणाची गॅरंटी मी देऊ शकत नाही. अहो पण बांधकाम साहित्याच्या किमती केवढ्या वाढल्यात. प्रभाकर फडके छातीवर हात ठेवून म्हणाले, आमच्या कॉलनीतील घराच्या रिन्युएशनसाठी इतके पैसे खर्च कोण करणार? हे पहा फडके, क्वालिटी हवी असेल तर पैशाकडे पाहू नका. मग आम्ही काय तुमच्या दाढी न केलेल्या चेहऱ्याकडे पाहायचं काय? माझी दाढी? पिसाळे गालावरून हात फिरत म्हणाले, अहो शहरात माझी पाच ठिकाणी नवीन बांधकामं आणि 60 ठिकाणी रिनोव्हेशनचं काम चालू आहे. त्यात तुमच्या कामाची भर पडली आहे. आम्हाला इथं गाल खाजवायला सवड नाही म्हणून ही दाढी वाढवली आहे. असं म्हणून पिसाळे रागाने निघून गेले. एकूण विषय असा होता, प्रभाकर फडके यांच्या एकमजली घराच्या नूतनीकरणाचं काम निघालेलं होतं. यामध्ये प्रथम फक्त घरासमोरच्या अंगणातील फरशा बदलण्याचं ठरलं होतं. पण फडके यांच्या सौभाग्यवती रोहिणी आणि त्यांचा लाडका भाऊ म्हणजे प्रभाकर फडकेंचा मेहुणा सुकुमार यांनी जसं कामात लक्ष घालायला सुरुवात केली तसं या कामाची व्याप्ती वरचेवर वाढतच गेली. अंगणाच्या फरशांबरोबर घरातील 4 खोल्यांच्या फरशा बदलणं, पूर्ण नळ फिटिंग, इलेक्ट्रिसिटी, टॉयलेटमध्ये कमोड बसवायचा, पाण्यासाठीच्या टाक्या आणि इतर किरकोळ कामं मिळून तब्बल 5 लाख खर्चाचं काम निघालं.
5 लाख रुपये? फडक्यांनी छातीवर हात ठेवताच त्यांचा मेहुणा सुकुमार अजागळपणे काखा खाजवत म्हणाला, नाना, घराचं बांधकाम आणि त्याचं रिन्युएशन या गोष्टी काय नेहमीच होत नाहीत. एकदा का घराचं रिन्युएशन झालं की पुढचं रिन्युएशन तुमच्या वर्षश्राद्धालाच होणार. माझं वर्षश्राद्ध? फडके प्रचंड हादरले. यात माझ्या भावाच्या बोलण्याचा भाव समजून घ्या. लाडक्या बहिणीनं म्हणजे प्रभाकर फडके यांच्या पत्नीनं मध्ये तोंड घातलं. ती म्हणाली, मला सांगा, माझ्या भावाचं यामध्ये काय चुकलं? आज तुमचं वय 64 आहे. महिन्यापूर्वी तुम्हाला अटॅक येऊन गेलाय. पुढचा विचार केलेला बरा. तो अटॅक नव्हता, फडके कृतक कोपाने म्हणाले. शरीरामध्ये वात असेल ना तर छाती दुखते कधी कधी. हे बघा, रोहिणीताई म्हणाल्या, तुमचं काही बरं वाईट व्हायच्या अगोदरच घराचं रूप पालटावं असा माझा विचार आहे. असं जे माझा लाडका भाऊ तुम्हाला सुचवतोय ती गोष्ट महत्वाची आहे. त्यात त्याचं काय चुकलं? आपली कार्टी पुढे जाऊन काय दिवे लावतील काही सांगता येणार नाही आणि महागाई वरच्यावर वाढत चालली. असं काय? दातोट खात फडक्याने विचारलं की तुझ्या भावापासून ते शेजाऱ्यापर्यंत सगळेजण माझ्या श्राद्धाचे वडे खायला टपलेत. पण लक्षात ठेव, केवळ या घराचं रिनोव्हेशनच नाही तर आणखी एका नव्या घराची वास्तुशांती केल्याशिवाय माझ्या पिंडाला कावळा शिवणार नाही. माझं श्राद्ध घालताय काय? असं रागवू नका. काडीनं दात करून फडकेंचा मेवणा ताईला म्हणजे रोहिणीला म्हणाला, तुमचा आणखी एक घर घेण्याचा व रिनोव्हेशन करण्याचा आग्रह चांगला आहे, पण कॉन्ट्रॅक्टर कोण असतील? आपले नेहमीच पिसाळे साहेब. फडके स्मार्टफोनवर त्यांचा नंबर शोधत म्हणाले, पिसाळे आणि माझी जुनी ओळख आहे. ते शहरातील जुने बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे. आत्ता मगाशीच येऊन गेले होते. म्हणजे बांधकाम तुम्ही पिसाळे यांच्याकडे देणार आहे? म्हणजे झालं काय? अहो, बांधकाम करताना माणसं तरी नीट बघून घ्या. म्हणजे? फडक्यांनी घाबरून विचारलं, पिसाळे ही योग्य व्यक्ती नाही असं तुम्हाला म्हणायचंय का? जरा डोळे उघडे ठेवून वागा जगात. आपली बहीण रोहिणीला आत जायचा इशारा करून मेव्हणा सुकुमार हळूच म्हणाला दबक्या आवाजामध्ये, पिसाळे हा पैशामुळे पिसाळलेला कॉन्ट्रॅक्टर आहे आणि पैसा जास्त आला की व्हायचं तेच होणार. म्हणजे? फडके यांनी दबक्या आवाजात विचारलं, कॉन्ट्रॅक्टर पिसाळे यांच्याबद्दल तुमच्याकडे काही अनसेन्सॉर्ड माहिती आहे काय? मग काय उगीच बोलतो काय? टीव्हीवरच्या खंडोबा सिरियलची शपथ घेऊन सांगतो. अहो, पिसाळे यांना नको नको ते नाद आहेत आणि त्यांना रोगही तसलेच झालेत म्हणे, पण चेहऱ्यावरनं तरी तसं वाटत नाही. अहो, हे सगळे मॉडर्न रोग आहेत, तो सुकुमार म्हणाला. असल्या रोगट कॉन्ट्रॅक्टरला 5 लाखाचं काम तुम्ही देताय भाऊजी. या सोहळ्यातल्या घराचं पार खिमा मटण करेल तू. वास्तुशास्त्राचं काही पावित्र्य ठेवता की नाही?
मग आता नवीन कॉन्ट्रॅक्टर आणायचं कुठून? हा काय तुमच्यासमोर बसलाय. फडक्यांचा मेहुणा सुकुमार म्हणाला, हा काय तुमच्यासमोर बसलाय, फार शोधाची तक्त कशाला करता? तू, अरे तू सिव्हिल इंजिनिअरिंगची कामं केव्हापासून घ्यायला लागलास? तू तर कसाबसा BA pass झालेला आहे. नेमका हाच त्याचा USP म्हणजे युनिव्हर्सल सेलिंग पॉईंट आहे. फडक्यांची बायको गर्वाने म्हणाली आपल्या भावाबद्दल. माझा भाऊ शिक्षणात जरी कच्चा असला तरी हिशोबाला पक्का आहे. अहो भाऊजी, सुकुमार त्यांना समजावत म्हणाला, चौथी पास झालेली माणसं देश चालवतात. मी BA पदवीधर तुमच्या घरावर मजला चढू शकत नाही काय? आणि शिवाय आपलं घरचंच काम आहे. आपल्या घराचं रिनोव्हेशनचं काम माझ्या भावाला जर तुम्ही दिलं तरच मी तुमच्याशी बोलेन, नाही तर बोलणार नाही, असं सौभाग्यवती फडके यांनी दम देताच फडके यांनी चटकन हो म्हणून मान डोलावली. कारण फडके यांची बायको मौनव्रतात गेली तर ती प्रथम धुणे भांडीवालीला रजेवर पाठवते, स्वतः मात्र भगवद्गीता आणि देवी महात्म्य हे ग्रंथ वाचण्यात गढून जाते. त्या काळात घरातील सर्व कामे श्रीयुत फडके यांनाच करावे लागतात, हा त्यांचा यापूर्वीचा अनेक वेळचा अनुभव होता. झालं. अशा प्रकारे कॉलनीतील फडके यांच्या एकमजली घराच्या नूतनीकरणाचं काम त्यांचा मेहुणा सुकुमार यांच्याकडे देण्याची फडके यांच्यावर वेळ आली. आपल्या भावाला पहिलंच कॉन्ट्रॅक्ट 5 लाखाचं मिळालेलं पाहून रोहिणी फडके यांना गहिवरून आलं बंधुप्रेमामुळे. त्या आनंदाच्या भरात त्यांनी 11 ब्राह्मणांना पंचपक्वान्नाचं भोजन घालून प्रत्येकाला 500 रुपये दक्षिणाही श्रीयुत फडके यांच्याच खिशातून दिली. कारण का तर भावाला कॉन्ट्रॅक्ट मिळालं. मला वाटतं ताई, सुकुमार अंग खाजवत म्हणाला, अंगणात शहाबादी फरशा बसवण्यापेक्षा पेवर्स म्हणजे त्या स्टायलिश फरशा आपण बसवल्या तर त्यामुळे घराचं अंगण अगदी उठावदार दिसेल. ते पेवर्स? फडक्यांनी दचकून विचारलं, आता याला आता किती पे करायचे? तेव्हा सुकुमार त्रासिक चेहरा करून म्हणाला, तुमचा हा कंजूस आणि मक्खीचूस स्वभाव बदला राव होता. भाऊजी, प्रत्येक ठिकाणी घासाघीस करता म्हणजे काय? अहो स्वतःचं काही स्टेटस ठेवता की नाही? मेवणा सुकुमार याच्या बोलण्याला सौभाग्यवतींनी मान हलवून दाद देतात फडके गप्प बसले. यानंतर काय, मग सुकुमारला काय चेवच चढला. अंगणासाठी पेवर स्पर्शा शिवाय घरातील खोल्यांसाठी टाईल्स, प्लंबिंगसाठी पाईप बदलणं, बारीक स्क्रू, नट बोल्ट, पाण्याच्या 2 नव्या प्लास्टिक टाक्या, सिमेंट, वाळू, चुना, विटा, मजुरी, बांधकामसाठीचं टँकरचं पाणी अशी भली मोठी यादी सुकुमारनं फडके यांना दिली आणि गुटखा खाऊन पचकन थुंकत तो म्हणाला, भाऊजी, ही यादी फक्त तुमच्या अवलोकनार्थ आहे, कारण खर्च वाढू शकतात आणि हे बांधकामाचं क्षेत्र हे खूप असं व्होलाटाईल, फ्लेक्झिबल आहे, त्यामुळे आज जो रेट आहे तो उद्या असेलच असं नाही.
तुम्ही फक्त मी सांगतो तसे म्हणतो त्या पद्धतीने पैसे भरा. माल घ्यायचा कुठून, त्याचं ट्रान्सपोर्टेशन, मजुरी, गवंडी, मिस्त्री आणि महापालिकेची परवानगी, सगळ्या गोष्टी मी मॅनेज करतो. बायकोच्या चेहऱ्याकडे पाहून फडके कसानुसा चेहरा करीत म्हणाले, बजेट फार वाढू नका म्हणजे झालं. भाऊजी, सुकुमार आवाज चढून म्हणाला, बांधकाम पुन्हा पुन्हा होत नाही, रेट सारखे वाढतायत, वाळू काळ्या बाजारातनं घ्यावी लागते, तिथं मारामाऱ्या चालल्यात अक्षरशः. किती दिवस राहणार असल्या जुन्या शहाबादी फरशांच्या घरामध्ये? घरामध्ये लोक येत असतात, तुमच्या मुलामुलींची मैत्रिणी येत असतात, त्यांचे वाढदिवस साजरे होतात, वहिनीचं माझ्या बहिणीचं संक्रांतीची हळदी कुंकू होते, ते लोक येतात, त्यांच्यासमोर असल्या शहाबादी फरशांची घरं असल्या अंगणात तुम्ही राहणार काय? आता बदला, आता काय म्हणजे तुम्ही याच्यात काही घासाघीस करत बसू नका. एनिवे, काळजी करू नका, सगळं पॅकेज मी बरोबर हँडल करतो. तूर्त ॲडव्हान्स म्हणून 3 लाख रुपये द्या. 3 लाख रुपये घेऊन सुकुमार गेला. दुसऱ्या दिवशी मजूर आले. 6 तासात त्यांनी घरासमोरच्या अंगणातील जुन्या फरशा उचकटल्या. चहा पिऊन गेले ते तिकडच. सुकुमारने तब्बल 1 आठवड्यानंतर तोंड दाखवलं. कामासाठी मजूर मिळत नाहीत असं कारण सांगून त्यानं पुन्हा 1 आठवडाभर काम लांबवलं. तोपर्यंत घरातली उचकटलेल्या फरशा तशाच अंगणात दिसत होत्या. चालू घरात बांधकाम काढलं की काय ताप असतो याचा विदारक अनुभव फडक्यांना येऊ लागला. टॉयलेटमध्ये कमोड बसवणार हे समजताच कॉलनीतील कवी डुचकळकर तिथं आले आणि सूचकपणे हसत डोळा मारून म्हणाले, टॉयलेटमध्ये कंडोम बसवता काय? अहो कंडोम नव्हे, कमोड कमोड, तेच ते. कवी डुचकळकर मुद्दाम चुकीचा शब्दोच्चार करत म्हणाले, कंडोमची व्यवस्था सर्वांना व्यवस्थित जमते असं नाही. आता तुम्ही जर गप्प बसता की नाही? अहो, तुम्ही, मी सांगतो काय, तुम्ही बोलता काय? एनिवे, विषय बदलण्यासाठी ते फडके म्हणाले, तुमचं कवितांचं नवं पुस्तक कुठवर आलंय? झालं, एखाद्या कवीला कवितेबद्दल जर विचारलं तरी कसा उत्साह चढतो तसा उत्साह आणि तेज कवी डुचकळ यांच्या चेहऱ्यावर आलं आणि कवी डुचकळकर यांना कटवण्यासाठी फडके यांनी हा विषय बदलला. तेव्हा फडके यांच्या घरातील उचकटलेल्या फरशांवर उभं राहून कवी डुचकळकर यांनी आगामी काव्यसंग्रहातील ओळी वाचून दाखवल्या. परंतु या कवितेवर फडके यांनी केलेला भयंकर चेहरा पाहून कवी डुचकळकर यांच्या पोटात डुचमळल्यासारखं झालं आणि त्यांनी घरातून काढता पाय घेतला.
घरातील बांधकामामुळे सगळ्या वस्तूंच्या जागा बदलल्या होत्या. स्वयंपाकघर गच्चीवर, बाथरूम टॉयलेटची जागा बंद, पलंग कंपाऊंड वॉलच्या बाहेर, दाढीचं सामान देवाऱ्याखाली, अंगणामधली दुचाकी शेजाराच्या अंगणामध्ये, दात घासायचा ब्रश आणि टूथपेस्ट आणि आंघोळीचा साबण जिन्यामध्ये, आंघोळीची बादली मागच्या अंगणामध्ये, टाकीच्या पाण्यात घुशी हिंडतायत, घरात सिमेंट वाळूचा धुराळा. अशा वातावरणात फडकेंनी 4 महिने काढले. 4 महिन्यात घराचं नूतनीकरण पूर्ण होताच फडके यांनी घराचं खर्चाचं इस्टिमेट काढलं आणि ते दचकलेत. कारण ज्या रिनोव्हेशनसाठी त्यांचा मेवणा सुकुमारनी 5 लाख रुपये सांगितले होते त्याचं इस्टिमेट तब्बल 11 लाख रुपये झालं होतं. 5 लाखाचं बजेट 11 लाखापर्यंत, यामध्ये तुझ्या भावाचं कमिशन किती? इतकं बांधकाम साहित्य आणलं पण त्याची एक पावती तुझा भाऊ मला देत नाही. हे काय गौडबंगाल आहे, कसलं कांड आहे? नवऱ्याच्या या नेमक्या प्रश्नाला उत्तर न देता सौभाग्यवती फडके यांनी ओठ चावून छातीवरचा पदर पुढे मागे केला आणि बायकोचा हा मूड बघून फडके यांचं तोंडच बंद झालं. नूतनीकरण झालेल्या घरातलं सगळं सामान मुलांच्या मदतीनं फडके यांनी लावून घेतलं. नवीन महागड्या पेवर फरशा बसवल्यानं अंगण नुसतं चमकून दिसत होतं. या अंगणातल्या रोपाच्या कुंड्या त्यांनी व्यवस्थित लावून घेतल्या. 8 दिवसात सर्व काही सुरळीत झालं, परंतु फडके यांचे पापग्रह हे काही स्वस्थ बसणारे नव्हते. 1 महिन्यानंतर महापालिकेची नोटीस त्यांना आली. त्याचा सारांश असा होता, महागड्या पेवर फरशा टाकून फडके यांनी आपल्या घराचं जे अंगण चकाचक केलं खरं, पण त्या अंगणाच्या जमिनीखालूनच महापालिकेची जलवाहिनी गेली होती. ती जलवाहिनी गेल्या 27 वर्षात बदलली नव्हती. त्यामुळे परिसरामध्ये दूषित पाण्याचा पुरवठा वाढलेला होता. अनेक नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळे हे अंगण उचकटून टाकावं लागणार असल्याची ती भयंकर नोटीस पाहून फडके यांच्या डोळ्यासमोर काजवेच चमकले. असल्या विध्वंसक बाबतीत सरकारी यंत्रणा अगदी वेगाने काम करते. महापालिकेचे कामगार अतिशय तत्परतेने फडके यांच्या घरी दुसऱ्या दिवशी सकाळी आले आणि काही न बोलता नवीन अंगण त्यांनी काही तासात उचकटून टाकलं. घराचं नूतनीकरण तर केलं, परंतु त्याची शांती का केली नाही असं ओठाला अंगठा लावून डोळा मारत खवचटपणे विचारणाऱ्या कॉलनीतील उपद्व्यापी शामराव यांना फडके सध्या शोधत आहेत. नमस्कार.